नुकतेच महाराष्ट्र शासनातर्फे 60 व 61वे महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार वितरित करण्यात आले. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेला हमखास प्रश्न विचारला जातो की अभिनेता कोणता आहे, दिग्दर्शक कोणता आहे किंवा चित्रपट कोणता आहे. आता आपण थोडक्यात बघूया. मित्रांनो, 2022 मध्ये चित्रपट जे प्रदर्शित झाले होते ते 60वे पुरस्कार, जो चित्रपट होता सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार दिला गेला आहे धर्मवीरला. दिग्दर्शक आहेत प्रवीण तरडे, अभिनेता आहेत प्रसाद ओक व अभिनेत्री आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहेत अमृता खानविलकर व सई ताम्हणकर, दोघींना विभागून दिलेला आहे. त्याचबरोबर जे 61वे आहेत म्हणजेच 2023 मध्ये जे चित्रपट प्रदर्शित झाले होते त्याच्यामध्ये जो चित्रपट आहे सर्वोत्कृष्ट तो आहे भेरा, दिग्दर्शक आहेत श्रीकांत प्रभाकर, अभिनेते आहेत अमेय वाघ आणि अभिनेत्री आहेत रिंकू राजगुरू. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला विशेष माहिती सुद्धा आली पाहिजे, लक्षात ठेवायचं. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार भीमराव पांचाळ यांना दिला गेला. हे भीमराव पांचाळ आहेत ते गझल गायक म्हणून विशेष प्रसिद्ध आहेत मित्रांनो. व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार मित्रांनो खूपच जास्त महत्वाचा पुरस्कार आहे. हा पुरस्कार लक्षात ठेवायचा आपल्याला की हा पुरस्कार जे महेश मांजरेकर आहेत त्यांना दिला गेलेला आहे. व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार मुक्ता बर्वे यांना दिला गेला. त्याचबरोबर राज कपूर जीवनगौरव पुरस्कार अनुपम खेर यांना दिला गेला. राज कपूर विशेष योगदान पुरस्कार काजोल यांना प्रदान केला गेला. आणि सगळ्यात महत्वाचा छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार मित्रांनो नवीन पुरस्कार जाहीर झालेला आहे, ते आहेत विशाल शर्मा. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जागतिक वारसा स्थळामध्ये आपल्या महाराष्ट्रामधले 11 किल्ले आणि तमिळनाडूमधला एक किल्ला असे विशेष महाराजांचे 12 किल्ले सध्या जागतिक वारसा स्थळामध्ये ऍड झालेले आहेत. त्याच्यामध्ये महत्वाची कामगिरी या व्यक्तीने केलेली आहे, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार विशाल शर्मांना दिला गेलेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.